नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की पुढील महिन्यात COMBINE परीक्षेची जाहिरात जी आहे ती पडणार आहे आणि झाली का तयारी तुमची, तर आजच्या संदर्भातला आपला हा व्हिडिओ सेशनचा विषय आहे. ठीक आहे, तर बघा, पुढील महिन्यात COMBINE परीक्षेची जाहिरात येणार आहे, तुमची तयारी झाली का असा प्रश्न ज्यावेळेला विचारतो त्यावेळेला आपसुकच आपल्याला थोडंफार तरी प्रेशर यायला सुरुवात होते. ठीक आहे, नाहीतर बऱ्याच जणांना असं वाटत राहतं की सर परीक्षा अजून जूनमध्ये आहे, जुलैमध्ये आहे, आम्ही रिलॅक्स आहे, जाहिरात यायची त्यावेळेला येऊ दे, आम्हाला आमच्या पद्धतीने आम्हाला कसं करायचं तसं करू दे. आणि ज्याप्रमाणे 2025ची परिस्थिती तुमच्यासमोर उभी राहिली, सेम तशीच परिस्थिती 2026ला जर तुमच्यासमोर उभी राहत असेल, याचा अर्थ तुम्ही स्वतः तुमच्या पायावरती कुऱ्हाडा मारून घेतलेली आहे. सरळ साधा सिंपल अर्थ त्याचा असा होतो. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही प्रेशर स्वतःवरती घेणार नाही, ठीक आहे, अभ्यासाचं जोपर्यंत तुम्ही प्रेशर स्वतःवरती घेणार नाही तोपर्यंत तुम्ही MPSCच्या पूर्वपरीक्षा असू दे किंवा मुख्य परीक्षा असू दे, तिथून तुम्ही बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत तुम्ही प्रेशर घ्यायला शिकत नाही, प्रेशर म्हणजे काय, परीक्षा आता जूनमध्ये जरी असेल COMBINEची, जाहिरात तर पुढच्याच महिन्यात येणार आहे, पण जर तुम्ही प्रेशर घेऊन जर अभ्यास तुमचा पूर्ण केला नाही, लक्षात घ्या, अभ्यास तुम्ही जर असं म्हणत असाल परीक्षा लांब आहे, आजचा दिवस मी रिलॅक्समध्ये घालवतो, तर एक दिवस तुमच्या हातामधला म्हणजे 24 दिवस 24 तास तुमच्या हातातले जे आहेत ते वाया गेलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे 24 तासांना तुम्ही तुमच्या ध्येयापासून मागे कुठेतरी सरकलेला आहात असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर साधा सरळ सिंपल अर्थ आहे, झाली का तयारी तुमची, COMBINE परीक्षा जाहिरात पुढच्या महिन्यात येणार आहे असं ज्यावेळी विचारतो त्यावेळी आपसुकच आपण थोडेफार तरी जागे होतो, आपले डोळे थोडेफार तरी उघडले जातात की अरे जाहिरात यायची वेळ झाली तरी अजून आपण सुद्धा पुस्तक एक सुद्धा चॅप्टर आपला परफेक्टरित्या झालेला नाही, अजून आपली बुकलिस्ट रेडी नाही, अजून काय कसं करायचं याचं नियोजन रेडी नाही. असा ज्यावेळेला तुम्ही विचार कराल त्याच वेळेला थोडंफार तरी प्रेशर तुमच्यावरती यायला सुरुवात होईल. आणि प्रेशर देणं हेच आपल्या चॅनलचं माध्यम आहे, जेणेकरून तुम्ही या प्रवाहामध्ये राहून लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून या दुष्टचक्रातून लवकरात लवकर बाहेर पडून तुमचं आयुष्य सेटल करू शकाल. ठीक आहे, त्याच्यामुळं सर्वांनी लवकरात लवकर जागं होणं फार गरजेचं आहे. अदरवाईज वेळ होता, रिमाइंड सुद्धा केलं होतं, वेकअप कॉल सुद्धा दिला होता, सगळं कळत असून सुद्धा आपण जर नाव त्या येणाऱ्या फायनल लिस्टमध्ये नसेल, याच्यासारखं दुर्दैव कुठलंही राहणार नाही हे आत्ता सांगून देतो. पुढची 2 वर्ष तुमची 27 आणि 28 वाया घालवायची तुमची तयारी असेल तर 2026ला तुम्ही आरामात घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही. मात्र 2026 मधून तुम्हाला सिलेक्शन घेऊन 27 पासून तुमचं आयुष्य सेटल करायचं असेल तर थोडंसं एक वर्षभर तुम्हाला हार्डवर्क जे आहे, बाकीच्या फालतू गोष्टींचा विचार न करता थोडंसं अभ्यासावरती फोकस ठेवून कसं आपण यातून लवकर बाहेर पडू यासाठी जर तुम्ही नियोजनबद्ध तयारी केली, डेफिनेटली तुमचं नाव जे आहे ते सिलेक्शन लिस्टमध्ये येणार आहे. मात्र आपलं नाव सिलेक्शन होणार माझं ओव्हर कॉन्फिडंट राहू नका.
ओव्हर कॉन्फिडंट, अति आत्मविश्वासामुळेच बऱ्याच गोष्टी तुमच्या हातातून निसटलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, सगळ्यांना सगळं माहित आहे. इतिहासाला हे वापरायचं आहे, सायन्सला हे वापरायचं आहे, पॉलिटीला हे करायचं आहे, मी पॉलिटीला एवढे मार्क घेणार, पण रिव्हिजनच जर तुमच्या झालेले नसतील तर तुम्हाला तितकेच तुमचा स्कोअर जो आहे तो 100% तुमचा स्कोअर तेवढा येऊ शकत नाही. त्याच्यामुळं आत्तापासूनच तुम्ही डोळे उघडा, थोडंसं प्रेशर स्वतःवरती घ्यायला सुरुवात करा. इथून पुढं माझं सिलेक्शन होईल का याचा विचार न करता फक्त अभ्यासावरती आणि आजचा दिवस, वर्तमान जो दिवस आहे, तुमच्याकडे जे काही 24 तास आहेत तो आपला कसा सत्कारणी लागेल, जेणेकरून तुम्ही जे वाचताय त्यामधून प्रश्न जे असतील ते परीक्षेमध्ये दिसतील, अशा प्रकारेच तुम्हाला अभ्यास जो आहे हा करायचा आहे. लक्षात ठेवा, तुमचं जे सिलेक्शन आहे हे मार्क्सवरती डिपेंड आहे. मार्क्स मिळवण्यासाठी आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. अभ्यास करण्यासाठी आपल्याला दिवसाचं नियोजन करणं गरजेचं आहे आणि दिवसाचं नियोजन केल्यानंतर त्या दिवसभरामध्ये ज्या काही गोष्टी तुम्ही ठरवलेल्या असतील, बाबा मला हा विषय या वेळेला करायचा आहे, हा विषय या वेळेला करायचा आहे, ज्या वेळेला त्या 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 बाबी ज्या तुम्ही केलेल्या ठरवलेल्या असतील तो जर पूर्ण झाला तरच तो तुमचा दिवस जो आहे तो सत्कारणी लागला. नाहीतर मग तुम्ही नुसता विचार करत राहणार, मला हे करायचं होतं पण हे राहून गेलं, ठीक आहे उद्या करूया, आपल्याला टाइम आहे, जूनमध्ये एक्झाम आहे, जुलैमध्ये एक्झाम आहे. असाच जर तुम्ही दिवस घालवत राहिला तर ज्यावेळी तुमच्या गळ्यापर्यंत येतील ना गोष्टी, जसं 2025ला आल्या, त्यावेळेला तुम्हाला कळेल की अरे बापरे, 2026 सुद्धा माझ्या हातामधून टोटली निघून गेला. ठीक आहे, मग भले तुम्ही कितीही टॅलेंटेड असाल, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सीला फार महत्व आहे, डिसिप्लिनला फार महत्व आहे. त्याच्यामुळे स्वतःवरती प्रेशर घेऊन आत्तापासूनच वेकअप कॉल तुमच्यासाठी देतोय. याच्यानंतर वेकअप कॉल वगैरे ज्या काही गोष्टी असतील हे तुम्ही स्वतःला रिमाइंडर केलं पाहिजे. माझे सांगण्याची तुम्हाला गरज पडली नसली पाहिजे. आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी स्टडी टार्गेट दिलेलं आहे. पहिलं 26 जानेवारीपासून 13 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, कोणते चॅप्टर संपवायचे आहेत, हे सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. जर ते फॉलो करायचं नसेल त्याचा आधार घेऊन तुम्ही स्वतःचं नियोजन बनवा. तुम्हाला सगळे विषय सोबत घेऊन जाता जमत नसेल तर तुम्ही स्वतःचं नियोजन बनवा. बाबा मला 15 दिवसात हा विषय संपवायचा आहे, पुढच्या 15 दिवसात हा विषय संपवायचा आहे. अरे बघा ना, आपल्याला सब्जेक्ट किती आहेत प्रीला, टोटल 7 घटक आहेत. 7 घटक म्हणजे राहिलेत किती दिवस आपल्याकडे? फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. ठीक आहे, मे 15 पर्यंत तरी तुमचं सगळं पूर्ण व्हायला पाहिजे. शेवटचा महिना तुमचा टोटल रिव्हिजन व्हायला पाहिजे. 15-15 दिवसाला एक एक विषय तुम्हाला इथे डिवाइड होऊन येतोय. लक्षात घ्या, होणार आहे का तुमचा 15-15 दिवसामध्ये एक एक विषय? थोडंसं कुठेतरी बॅक ऑफ माइंडला तुमच्या राहू दे. सिलेबस वास्ट आहे, टाइम कमी आहे आपल्याकडं आणि आपण कुठल्या विश्वास जगतोय. फक्त माझं सिलेक्शन व्हायला पाहिजे, मला हे पोस्ट मिळायला पाहिजे, माझं हे आयुष्य सिक्युअर्ड होईल, माझं हे होईल ते होईल. मात्र त्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या तुम्ही करताय का, याचा कधी गांभीर्याने विचार केलेला आहे का? हे थोडंसं कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू दे. पुढच्या महिन्यात जाहिरात आल्यानंतर मग नंतर डोळे उघडून काही उपयोग नाहीत. मी ऑलरेडी सांगितलंय, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल जर तुम्ही तुमच्या आयुष्यातला वाया घालवला, 2026 तुम्ही विसरून जायचं.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढचं 27ला कधी जाहिरात पडेल आणि 28ला कधी निकाल लागेल ते आता ते देवालाच माहिती काय होईल काय नाही ते. पण तुम्ही आता जे आहे हातामध्ये आपल्या ते तरी तुम्हाला व्यवस्थितरित्या करणं फार गरजेचं आहे. एक एक विषयात कसे मार्क्स घेता येतील याचा तुम्ही विचार केला पाहिजे. किती मुलं परीक्षेला बसतात याच्यापेक्षा आपल्याला आपली ही स्पर्धा स्वतःशी आहे. आता तुम्हाला 40 पडतायत ना, तुमचा स्कोर कसा इम्प्रूव्ह होईल याकडे लक्ष द्या. का तुम्ही कुठे कमी पडताय, तुमचे निगेटिव्ह कुठल्या विषयामध्ये जात आहे, तुम्ही काय चुका करताय, सगळं तुम्हाला स्वतःला माहिती आहे. ठीक आहे. स्वतःच्या एकदा अंतकरणाच्या मनाला विचारा की बाबा माझे मार्क्स का जात आहेत हातातून, 40 पर्यंतच मी का जातोय, काय चूक करतोय जेणेकरून मला 60+ जाता येईना झालंय. थोडंसं विचार करा. ठीक आहे. एक एक विषयात कसे मार्क्स, कारण ही मार्क्सची लढाई लक्षात ठेवा. जितके जास्त मार्क्स घेता येतील तितके तुमचा पोस्ट जास्त ती तुमची सिक्युअर होऊन जाते. ठीक आहे. आता आपल्याला मार्क्स कसे पडतील याचा विचार करा, ना की माझं सिलेक्शन होईल का नाही याचा विचार करूच नका अजिबात. रियालिटीमध्ये चला. आजच्या दिवसामध्ये मला कसं अभ्यास करता येईल जेणेकरून त्यातले परीक्षेला प्रश्न दिसतील त्या पद्धतीने माझा अभ्यास करता येईल, इकडे तुम्हाला लक्ष जे आहे ते तुम्हाला देता यायला पाहिजे. नुसतं फक्त पूर्व एक पूर्व नाही, पूर्वनंतर अजून मुख्य पण आहे. पण ज्यावेळी तुमची पूर्व निघते त्यावेळी तुमचा कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली वाढलेला असतो, कारण तुम्ही या प्रोसेसमध्ये एकदम जे आहे ते छानपैकी तुम्ही तरुण निघालेला असता. तुम्हाला माहिती आहे मग मुख्य परीक्षा सुद्धा तुम्ही काढू शकता. मात्र तेवढा आत्मविश्वास येण्यासाठी पूर्व परीक्षा जर निघली पाहिजे. पूर्व परीक्षा झाली 3-3 4-4 वर्ष जर निघत नसेल तर याचा अर्थ तुम्ही कुठेतरी तुमचं काहीतरी लॅक ऑफ कॉन्फिडन्स असेल किंवा लॅक ऑफ स्टडी असेल, काहीतरी कुठेतरी मिस्टेक होते. ही तुम्हाला मिस्टेक जी आहे ती सुधारायची आहे. त्याच्यामुळे इथून पुढे प्रत्येकाने एक एक विषयात कसे मार्क्स आपल्याला घेता येतील इकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्यायचं आहे. कोणते चॅप्टर किती दिवसात घ्यायचे, त्यासाठी कुठली पुस्तक वाचायचे हे फिक्स करा, सोर्सेस फिक्स करा. सोर्सेसच्या बाहेर तुमच्या काही करायचं नाही, मग भले तिकडे काही कोणीही सांगू दे तुम्हाला. एक विषय एक चॅप्टर, एक विषय जे महत्त्वाचे टार्गेटमध्ये चॅप्टर असतील ते तेवढे चॅप्टर व्यवस्थित करायचे, परफेक्ट करायचे आणि त्याच्यावरचे PYQ maximum सोडवायचे आहेत. आजच्या दिवसाचं नियोजन तुमचं फिक्स असलं पाहिजे. मला इतिहासामधलं असहकार चळवळ वाचायचं आहे, असहकार चळवळ आंदोलन असेल मी सगळं वाचणार, त्याच्यावरचे PYQ सोडवणार आणि व्यवस्थित त्याच्या नोट्स बनवणार. असं तुमचं टार्गेट फिक्स असलं पाहिजे. ठीक आहे. ऑलरेडी मी त्याचा व्हिडिओ बनवला आहे, याच्यावरती वेळ वाया घालवणार नाही, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. दररोज किती प्रश्न सोडवायचे, दररोज PYQची प्रॅक्टिस करा. ठीक आहे. PYQची प्रॅक्टिस फार कंपल्सरी आहे, कारण PYQ आपल्याला आयोगाचा आरसा म्हणजे आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतं आणि आपल्याला कशा प्रकारे त्याची तयारी केली पाहिजे याची एक रूपरेषा जी आहे ती तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे. त्याच्यामुळे नुसतं वाचू नका. आयोग कशा प्रकारच्या चॅप्टरवरती प्रश्न विचारतं, आपल्याला कुठले त्या चॅप्टरचे पॉईंट्स महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला ऑटोमॅटिकली समजेल. त्यासाठी PYQची प्रॅक्टिस रोज तुम्हाला करणं गरजेचं आहे, कंपल्सरी. जसं गणित बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडीशिवाय तुमची पूर्व निघत नाही, त्याच प्रकारे PYQ जर तुम्ही सोडवलं नाही तर GS मध्ये तुमचा स्कोर हा चांगला येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे गणित बुद्धिमत्ता प्लस GSचे PYQ आणि ते चॅप्टर व्यवस्थितरित्या करण्यासाठी तुमची रणनीती जी आहे ती तुम्हाला आखावी लागेल, लक्षात घ्या. आणि सातत्यपणा ठेवा.
तरच अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण होणार आहे. सातत्यपणा, कन्सिस्टन्सी ठेवा, डिसिप्लिन ठेवा, भले तिकडे काहीही होऊ दे. 24 तासामधले मला 8 तास जर अभ्यास करायचा असेल, व्यवस्थित 8 तास त्या अभ्यासाला गांभीर्यपूर्ण घ्या आणि त्यामधून काहीतरी प्रश्न परीक्षेमध्ये येतील अशा प्रकारे तो अभ्यास असला पाहिजे, ना की विनाकारण फालतूच्या गोष्टी वाचण्यात काहीही पॉईंट नाही, लक्षात घ्या. आणि हे कधी होईल? ज्यावेळी तुम्ही PYQ तुमच्या समोर ठेवून तो चॅप्टर व्यवस्थित रीड कराल. ठीक आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जागे व्हा. पुढच्या महिन्यात कंबाईनची जाहिरात पडेल आयोगाने दिलेल्या टाइम टेबलनुसार आणि आपल्याकडे वेळ अतिशय कमी आहे. 1 फेब्रुवारीला हा व्हिडिओ बनवतोय, लक्षात घ्या. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे 3 महिने हातामधून घालवू नका, नाहीतर पुन्हा पहिल्यासारखे पहिले पाडे 55 नको आहेत आपल्याला. काहीतरी यातून एखादी पोस्ट काढून आपलं आयुष्य आपल्याला सिक्युअर करायचं आहे. इथून सर्वांचं टार्गेट फक्त अभ्यास एकी अभ्यास इतकाच असला पाहिजे. तुमची जी काही पुस्तकं असतील ती पुस्तकं, जे काही तुमचं नियोजन असेल ते नियोजन आणि तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये कम्प्लिटली 100% झोकून देऊन झालेल्या चुकांचं निराकरण करून पुढे कसं जाता येईल आपल्याला याचाच विचार सर्वांनी जे आहे ते करायचा आहे. ठीक आहे. आणि ज्यांना कोणाला मेंटॉरशिप प्रोग्राम जॉईन करायचा असेल त्याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. आणि सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.